आता
वर्षभर बाहेर आहात?
हो.
मग तुमचं जेवणाचं वगैरे?
किती वर्षापासून?
कुठे किती आत्ता हे ह्या वर्षी एकच वर्ष झालं.
हे वर्ष?
आता म्हणतो मी आई बरोबर राहणार, तुम्ही माझ्या घरात नका राहू.
त्यांचे लग्न झालेत ना मुलांचे?
नाही, एकाच नाही झालेलं, एकाच नाही.
तो हा कुठला मुलगा बोलतो तुम्हाला?
छोटा.
छोटावाला म्हणतो की आई माझ्यासोबत असणार, तुम्ही घरामध्ये नको या.
मी आई होय, बरोबर.
असं. मोठा मुलगा काय बोलतो?
मोठा मुलगा तर तो, त्याच्याशी मी इथे 5 वर्ष झाले शेजारीच आहेत. पण मी कधी घरात उंबरा चढून आत गेलो नाही त्याच्या.
ओके. तर तुम्ही एक काम करू शकता?
माझं पटत नाही. हा? काय म्हणालात?
तुम्हाला तुमच्या घरीमध्ये जायचं आहे?
जायची माझी खूप इच्छा आहे. हे कोणाला असं आवडेल हो?
मग आता चालू शकतात आमच्या सोबत?
सोबत येऊन काय करू? तर ती हाकलून दरवाजा मारतात बायको.
तुम्ही सोबत अरे कसा हकलणार? आम्ही आहे ना.
मग तेच तर झालं आतापर्यंत.
आम्ही आहे ना.
पोलिसांना सरळ सांगतात ते, तर तुम्ही जा. पोलिसांनी मला दोनदा पोलीस घेऊन गेले. एकदा शाखेजवळ मला सोडलं.
पोलीस पण घेऊन गेलेले घरी?
घरी घेऊन गेलेले, पण ते ऐकायला तयार नाहीत तर.
एकदा चला तुम्ही आमच्या सोबत.
नाही नाही, ठीक आहे. तुम्ही नंबर सांगा, आम्ही त्यांना भेटून येतो.
हा.
तुमच्या घराचा नंबर सांगा.
त्याच्याकडे पण नाही.
ठीक आहे, हे पाणी घ्या.
बसा ना खाली.
ठीक आहे, हे ओडोमॉस. ओडोमॉस लावा. पहिला ओडोमॉस लावून घ्या.
हे जेवण.
जेवण कशाला उगीच त्रास
अरे तुम्ही
हा, जेवण घ्या. आता मी काय बोलतो, तुमच्या फॅमिलीला मी आमच्या पक्षामध्ये जे काम करतात ना, महिला कार्यकर्ते आहेत ना, आमचे तो वकील पण आहेत, तर त्यांना आम्ही सगळेजण घेऊन उद्या भेटतो.
हा, माहित आहे कार्यकर्ता.
उद्या जर ते समजत असतील तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही अनाथ आश्रममध्ये तुमची सोय करू का? वृद्धाश्रममध्ये.
हा, आता जरा 2 मिनिटं माझं ऐकून घ्या.
बोला ना तुम्ही.
तुम्हाला जे काय करायचं
बोला बोला.
बहुतेक आमचा प्रयास असणार की तुमचं कुटुंब तुम्हाला भेटला पाहिजे.
Thank you.
आणि मी काय बोलतो, जे तुम्ही हेवी डिपॉझिट वरती घर दिलंय कुठे, गोरेगावला ना?
होय होय.
तर ते तुमच्या नावावरती आहे का घर?
हो, पण फाईल घर माझ्या नावावर आहे.
आणि त्याचे पैसे, हेवी डिपॉझिटचे पैसे तुम्ही ते तुम्ही use
ते माझ्या चेक लावून ती जागा अडकवलेली ना.
जोपर्यंत तुम्ही त्याला पैसे देता तोपर्यंत तुम्हाला घर देणार नाही.
घर देणार नाही.
बरोबर आहे.